श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपासना आणि व्रत पाळल्याने भक्ताला विशेष फळ मिळते. हिंदू पंचांगानुसार सध्या कार्तिक महिना सुरू आहे, ज्या दरम्यान कृष्ण पक्षाची अमावस्या डिसेंबर महिन्यात असते. कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू, भगवान शिव आणि माता गंगा यांची पूजा केल्याने साधकाला विशेष फळ मिळते असेही मानले जाते. याशिवाय पवित्र नदीत स्नान करून पितरांच्या आत्म्यांना नैवेद्य दाखवणे शुभ मानले जाते. जर महिलांनी शुद्ध मनाने अमावस्या तिथीचे व्रत केले तर त्या त्यांना देवी देवतांचे विशेष आशीर्वादही मिळतात, तसेच पतीचे दीर्घायुष्याचे वरदानही मिळते. आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार यावेळी कार्तिक महिन्यात येणारी अमावस्या तिथी तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होत असून दुसऱ्या दिवशी एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल. उद्या तिथीच्या आधारे यावेळी कार्तिक अमावस्येचे व्रत हे एक डिसेंबर रोजी पाळले जाणार आहे. कार्तिक अमावस्येला नदीत किंवा गंगातीरी जाऊन स्नान केल्याने मनुष्याला फलप्राप्ती होते. पितरांचे तर्पण देखील या दिवशी केले जातात. पितरांचे पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वीतलावरती येतात, त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो. जाणून घेऊया त्याबद्दलची संपूर्ण माहिती. अमावस्या तिथीच्या दिवशी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. त्यानंतर गंगा नदी किंवा पवित्र स्नानावरती जाऊन स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर भगवान विष्णू आणि पूर्वजांचे नामस्मरणही करायचे आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे. या दिवशी विधिवत पूजा केल्याने अनेक संकटापासून मुक्ती आपल्याला मिळत असते. कार्तिक अमावस्येला शास्त्रात अधिक महत्त्व आहे. या अमावस्येच्या दिवशी कालसर्पदोष आणि शनिदोषांपासूनही मुक्ती मिळत असते आणि हे उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनातील सर्व त्रास देखील दूर होऊ शकतात. तर आता अमावस्या तिथी म्हणजेच एक डिसेंबरला कार्तिक अमावस्या आहे. कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला दही भाताचा अत्यंत प्रभावी असा उपायही करायचा आहे. कशासाठी? तर आपल्या जीवनामध्ये जो काही पितृदोष आहे, आपल्या घरामध्ये जी काही इडा पिडा नजरबाधा आहे तर ते संपूर्ण दोष संपून जावे यासाठी बघा कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला पूर्वजांचं नामस्मरणही करायला विशेष महत्त्व दिलं जातं.
त्यांची पूजा, प्रार्थना, अर्चना जर आपण केली तर कितीही प्रखर पितृदोष असू द्यात तर त्या पितृदोषातून आपल्याला सुटका मिळू शकते. तर एक डिसेंबरला तुम्हाला दही भाताचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. बघा, तुम्हाला असं प्रामुख्याने जाणवत असेल की ज्यावेळेस अमावस्या तिथी जवळ येते किंवा पौर्णिमा तिथी जवळ येते त्यावेळेस काय होतं की ते आपल्या घरामध्ये आपल्याला खूप प्रामुख्याने किंवा प्रखरतेने असं जाणवतं की आपल्या घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद ह्या घटना खूप मोठ्या प्रमाणात होत असतात. छोट्या छोट्या कारणांवरनं घरामध्ये भांडण होतं. तर असं का होतं? तर कारण घराला कोणाची तरी लागलेली नजर असते किंवा घरावरती काही वाईट दुष्परिणाम झालेले असतात किंवा घरावरती पितृदोषही असू शकतो. कारण अमावस्या तिथीच्या दिवशी आपल्या पूर्वजांची सेवा करणं तितकंच महत्त्वाचं असतं. जर आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती नसेल तर आपल्याला सुद्धा शांती मिळत नाही. त्यामुळे पितृदोष दूर करणं हे खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक अमावस्येच्या दिवशी जर आपण आपल्या पूर्वजांची काही उपाय केले तर त्यामुळे पितृदोष देखील दूर होतात आणि घरातील इडा पिडा, नजर बाधा किंवा करणी बाधा जे आहे ते दोष आपल्या घरामध्ये आहे तर ते देखील दूर होण्यासाठी मदत होते. तर तुम्हाला कार्तिक अमावस्येच्या दिवशी प्रत्येक म्हणजे म्हणजेच एक डिसेंबरला हा एक दही भाताचा उपाय कसा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबातही विसरू नका. सर्वात प्रथम कार्तिक अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सकाळी उठायचं आहे. जर घरामध्ये सुतक पिरियड असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आंघोळ करून स्वच्छ करून घ्यायचे आहे. आपल्या घरातील रोजची जी काही देवपूजा असेल तर तीही करून घ्यायची आहे. सकाळी उठल्याबरोबर आंघोळ झाली की त्यानंतर एका तांब्यामध्ये पाणी तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजामध्येही टाकायचं आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज आपल्या दरवाजाच्या बाहेर आलेले असतात आणि जर आपण तांब्याभर पाणी तेथे टाकलं तर त्यांना आत्म्याला सुद्धा तृप्ती मिळत असते. त्यामुळे जर अमावस्याला तुम्ही हा उपाय करत चला, त्यानंतर भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे. यामुळे थोडेसे काळे तीळही टाकायचे आहे आणि त्यानंतर हे अर्घ अर्पण करायचं आहे. आपल्या घरातील रोजची देवपूजा जी असते तर ती करूनही घ्यायची आहे. बघा, एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्या वेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्याचे अजून चांगले फायदे आपल्याला होत असतात. तर आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला तांदूळ घ्यायचा आहे. हे तांदळाचा तुम्हाला भातही शिजवून घ्यायचा आहे. आता हा भात शिजवत असताना त्यामध्ये मिठाचं प्रमाण हे अजिबातही टाकायचं नाही. फक्त साधा अळणी भात जो आहे तर तोच तुम्हाला शिजवायचा आहे. आता तुम्ही म्हणाल, आमच्याकडे जर ऑलरेडी अगोदरच भात शिल्लक असेल, शिळा भात असेल तर तो वापरू का? तर अजिबात नाही. इथे तुम्हाला शिळा भातही वापरता येणार नाही.
आता जो भात तुम्ही शिजवणार आहात तर तो इतकाच वापरला की तुमच्या घरामध्ये तुम्ही हा दही भाताचा जो उपाय करणार आहात तर त्याच्यापुरताच हा थोडासा भात तुम्हाला शिजवायचा आहे, कारण हा उरलेला भात परत तुम्हाला घरामध्ये वापरताही येणार नाही, तो तुम्हाला टाकूनच द्यावा लागेल. आता भात शिजवला की त्यानंतर काय करायचं आहे तर एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे किंवा वाटीमध्ये तुम्ही काढून घ्यायचं आहे. त्यानंतर तो भात तुम्हाला थंड होऊन घ्यायचा आहे, त्यावरती दही टाकायचं आहे. दही नसेल तर काय करायचं, दूध घ्या, दुधामध्ये मिक्स लिंबू पिळा आणि थोडंसं दही तयार होईल तर ते तुम्हाला त्यावरती टाकू शकता. दही टाकायचं, दही टाकताना विसरू दही टाकायलाही विसरू नका. त्यानंतर त्यावरती थोडेसे काळे तीळही टाकायचे आहेत. आता संपूर्णपणे हा उतारा तयार झाला की त्यानंतर काय करायचं आहे तर तुमच्या घराचा मध्यभाग तुम्हाला बघायचा आहे. कुठे मध्यभाग येतो तुमच्या घराचं तेथे तुम्हाला बसायचं आहे. कुठे तर दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड करायचं, तेथे एक दिवाही लावायचा आहे. दिवा हा मोहरीच्या तेलाचाच असावा. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ सुद्धा तुम्हाला टाकायचे आहेत आणि दिव्याची वात सुद्धा तुम्हाला दक्षिण दिशेलाच करायची आहे. हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी दुपारी बाराच्या आत हा उपाय करायचा आहे. तुम्ही साडे अकरा ते बाराच्या दरम्यान जरी हा उपाय केला तरीही चालेल. तर आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम आसन टाकून बसल्यानंतर जो आपण भात ठेवलेला आहे दही भात आणि जो दिवा आपण ठेवलेला आहे तर तो सर्वात प्रथम आपल्याला त्या दोन्ही वस्तूंना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुमचं तोंड हे दक्षिण दिशेलाच असावं, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते आणि पितरांसाठी त्यांच्या आत्म्याला तृप्ती मिळावी यासाठी आपण हा उपाय करत असतो. आता तुम्हाला तेथे बसून पितृ सूक्तच एखादं पठण करायचं आहे. पितृस्तोत्र हे खूप अतिशय प्रभावी सेवा आहे आणि ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनातील कितीही प्रकारातील प्रखर पितृदोष असू द्या तर तो दूर होण्यासाठी मदत होत असते. पितृस्तोत्र हे तुम्हाला कुठे मिळेल तर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये आहे, त्यामध्ये बघून तुम्हीही वाचू शकता. नसेल तर नित्यसेवेचं पुस्तक तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, तुम्हाला गुगलवरतीही लगेच मिळून जाईल. मराठीमध्ये असतं, संस्कृतमध्येही असतं. तुम्हाला ज्या पद्धतीत वाचायला सोपं पडेल त्या पद्धतीमध्ये तुम्हाला हे वाचायचं आहे. आता वाचून झालं की त्यानंतर ती प्लेट तुम्हाला उचलायची आहे. उचलल्यानंतर आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये त्यातला थोडासा जो भात आहे, अगदी थोडा थोडा दोन दोन किंवा तीन तीन दाणे हा भात आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यातही टाकायचा आहे. म्हणजेच काय तर आपण हा दही भात शिंपडायचं असं म्हणत असतो, तर हा प्रत्येक कोपऱ्यात दही भात टाकायचा आहे. यानंतर उरलेला भात हा आपल्याला घरातून बाहेर नेऊन जिथे कुठे पशु पक्षी असतील, गॅलरीमध्ये, टेरेसवरती, तुम्हाला पत्र्यावरती किंवा घराच्या अंगणामध्ये जिथे कुठे व्यवस्थित तुम्हाला जागा भेटेल तेथे कावळा येईल किंवा इतर कोणतेही पशु पक्षी येतील, तो भात खाऊन जातील, अशा ठिकाणी तुम्हाला तो भात ठेवायचा आहे.
तर अगदी अशाच पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर घरामध्ये जो काही दही भात आपण शिंपडलेला आहे त्यातलं तुम्हाला वाटेल त्यावेळेस नंतर एखाद्या दोन तीन तासानंतर किंवा अर्ध्या तासानंतर तुम्ही तो झाडून घेऊ शकता. दही भात घरात शिंपडल्यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारची बाधाही राहत नाही. इडापिडा नकारात्मकता सर्व संपून जात असते. त्यामुळे दही भात घरात शिंपडायला अजिबातही विसरू नका. जर प्लेटमध्ये दही भात शिल्लक असेल तर तो नंतर तुम्ही निर्माल्यामध्येही टाकून द्या किंवा एखाद्या झाडाखाली तरी टाकला तरीही चालेल. तर अगदी अशाच पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव हे लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.